कल्याणमधील भाजपचे माजी सरचिटणीस आणि सक्रिय सदस्य राजभाऊ पातकर यांनी भाजपला रामराम ठोकला आहे पातकर हे उद्या काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत ही माहिती काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी दिली आहे पातकर हे दहा वर्षांपूर्वी काँग्रेस पक्षात होते दोन हजार चौदा साली त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता भाजपमध्ये त्यांनी दहा वर्षे काम केले जिल्हा सरचिटणीस संपर्क प्रमुख आदी पदावर ते कार्यरत होते मात्र भाजपची सध्याची ध्येय धोरणे पाहता त्यांनी भाजपला सोडचिट्टी दिली आहे त्यांनी प्रवेश केला आहे काही दिवसांपूर्वी भाजपमधून राकेश मुथा यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता मुथा देखील यापूर्वी होते ते देखील स्वगृही परतले होते आता त्यांच्या पाठोपाठ पातकर यांचाही काँग्रेसमध्ये प्रवेश झाल्याने कल्याण पश्चिमेतील भाजपला एक मोठा धक्का आहे आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता यांचा पक्षप्रवेश महत्वाचा मानला जात आहे पक्षात प्रवेश करताना मला खूप आनंद होत आहे काँग्रेस भाजप बरोबर नाराजी असेलच म्हणूनच मी इकडे आले काय काय नाराजी म्हणजे काय ध्येय धोरणं पक्षाची वगैरे जी आता चाललेली आहेत ती कुठेतरी माझ्या तत्वाला पटत नाही मी एक बहुजन समाजातील कार्यकर्ता आहे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून आल्याकारणाने मला त्याची जाण आहे आणि ती जाण असल्यामुळेच जे काही आत्ताच्या घडीला जे राजकारण चाललेलं आहे भारतीय जनता पार्टीमध्ये ते मला तरी माझ्या मनाला स्वतःच्या योग्य पटलं नसल्याकारणाने मी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचं निश्चित काय राजकारण आता आपल्याला चांगलंच माहिती आहे आपण पत्रकारमधून आहेत आपल्या माध्यमातून आज आम्ही मीडियालाच बघतो आहे आणि ते बघतोय म्हणून आमच्या ते जास्त करणे लक्षात येते भाजपचे किंवा इतर पक्षातले अनेक लोक आमच्या संपर्कात आहेत त्यांना काँग्रेस पक्षामध्ये येऊन काम करण्याची त्यांची इच्छा आहे मागचं कारण एक आहे की भाजप हा लेना बँक आहे देना बँक नाही आहे त्यांना फक्त घ्यायचं माहिती आहे पण ज्यावेळेस कार्यकर्त्याला द्यायची वेळ येते तेव्हा ते, ते हात झटकतात त्यांना लटकून ठेवतात आणि अनेक अशा लोक अनेक इतर पक्षातल्या किंवा काँग्रेस पक्षातल्या लोकांना आमिष दाखवायची त्यांना आपल्या पक्षात घ्यायचं त्यांचा निवडणुकीसाठी वापर करायचा आणि त्यांच्या हातात त्यांना कुठलीही जबाबदारी द्यायची नाही त्यांच्या हातात काही द्यायचं नाही ही भाजपची नीती राहिलेली आहे त्याच्यामुळे गेल्या दहा वर्षात भाजपनी ती देशाची वाट लावली आहे मग त्याच्यामध्ये संविधान बदलण्याचा विषय असेल शेतकऱ्यांच्या विरोधात कायदे करण्याचा विषय असेल आजपर्यंतची सगळ्यात मोठी बेरोजगारी असेल महिलांवरचे अत्याचार असतील आणि या बाबतीत पूर्णपणे अपयशी भाजप पक्ष भाजप सरकार ठरलेलं आहे आणि त्यांच्या या नीतीला कंटाळून जे काँग्रेस सोडून गेले होते की काहीतरी बदल भाजपमध्ये गेल्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या महानगरपालिकेच्या परिसरामध्ये किंवा राज्यामध्ये होईल धल, हे दहा वर्षात काही झालं झालं नाही आणि हे न दिसल्यामुळेच ते आज पुन्हा एकदा वापसी करत आहे त्याच्यामुळे मी त्यांचं राजाभाऊ पातकर यांचं मनापासून काँग्रेस पक्षात पुन्हा एकदा घरवापसी वापसी होतं मी त्यांचं स्वागत करतो ब्युरो रिपोर्ट कल्याण ए पी न्यूज तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना गणना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा